ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाचा जाहीर निषेध. अनेक दशकापूर्वी एक महाराष्ट्र नावाचे राज्य होते. त्या सरकारने जनसुरक्षा विधेयक तयार केले होते. पुढील पावसाळी अधिवेशनात मांडणार असल्याचे कळवले. यात तरुणाई डाव्या विचारांनी प्रभावित न व्हावी म्हणून हे केले जात आहे असं म्हटलं गेलं. मुळात हे कुठल्या नागरिकांनी सुचवलं? नागरिकांचे अनेक प्रश्न बाजूला ठेवून त्यांच्यावर पहारा ठेवणे हे मुख्य काम महाराष्ट्र सरकार का करू इच्छिते, असे अनेक प्रश्न होते. या विधेयकाचा विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या तीव्र शब्दात धिक्कार करून निषेध करीत आहोत अशी मागणी करीत आहेत की हा विधेयक तात्काळ मागे घ्यावा, नसता याची होळी करून अनोख्या पद्धतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेखलाल यांनी दिला आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.